त्या देशावरती ज्यांचं प्रेम आहे त्यांना वेगवेगळ्या पद्धतीनं तुमच्या विरोधात सरकार कसं आहे, तुमच्या विरोधात मोदीजी कसे आहेत हे सांगण्याचा प्रयत्न केला गेला आहे. आणि यातून फावतं कोणाचं, तर अशा शक्तींचं फावतं ज्या देशविघातक शक्ती आहेत. देशाचं वाटोळ लावण्यासाठी हे कुठेही मागे पुढे पाहणार नाहीत अशा शक्ती आहेत. त्याच्यामध्ये अनिल देशमुख गृहमंत्री होते पण तुरुंगात गेले, नवाब मलिक तुरुंगामध्ये गेले. असे व्यक्ती सरकारमधले मंत्री तुरुंगात जात आहेत आणि भ्रष्टाचाराच्या साठी त्यांची वेगवेगळ्या पातळीवरती चौकशी सुरू आहे. काहींचे भ्रष्टाचार पुढच्या कालावधीमध्ये सिद्ध झाले. इतक्या मोठ्या प्रमाणावरती लूट चालू होती महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये की त्यांच्या तोंडाला रक्त लागलं आणि पुन्हा सत्ता आली पाहिजे, येणं केनं प्रकारने आली पाहिजे, वाटेल त्या स्तराला जाऊ, खोटं बोलू आणि हिंसाचार घडवू, लोकांना या ठिकाणी त्यांची दिशाभूल करू, पण सत्ता मिळवू. की महाविकास आघाडी म्हणून अडीच वर्ष यांना काम करण्याची संधी मिळाली आणि काँग्रेसचं सरकार तर दोन हजार चौदाच्या आधीपासून होतं, पण निर्णय घ्यायची क्षमता ही काँग्रेसच्या पुढाऱ्यांमध्ये नव्हती. म्हणजे एखादा निर्णय घ्यायचा आणि रिवर्स जायचं हेच सतत चालत राहिलं. हाच कित्ता उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री झाल्यानंतर केला. त्यांना यू टर्नचं सरकार असं त्यांच्याच अनेक लोकांनी लेबल दिलेलं होतं.
अ, नमस्कार, मी सुशांत काळे. अ, सध्या जर पाहिलं तर अ, Panvel Vidhansabha मतदारसंघ हा चर्चेचा विषय आहे आणि आपल्यासोबत पनवेलचे दमदार आमदार प्रशांतजी ठाकूर आहेत. आपण त्यांच्याशी सध्या अ, बातचीत करणार आहोत. अ, आमदार साहेब, आपलं MahaMTB मध्ये अ, स्वागत आहे. अ, आमदार साहेब, माझा पहिला प्रश्न असा आहे की अ, विधानसभा निवडणूक अ, क- तोंडावरती आहे. अ, प्रचाराची अ, रणधुमाळी कशी सुरू आहे, काय सांगा?
खरं तर Panvel Vidhansabha Maharashtra च्या या विधानसभांपैकी एक आहे. Panvel Vidhansabha ही Maharashtra मधल्या सगळ्यात जास्त मतदारसंख्या असलेल्या मतदारसंघांपैकी एक आहे. म्हणजे पनवेलचं मतदान आज सहा लाख बावन्न हजार आहे आणि याच्यावरती चिंचवड मतदारसंघच केवळ आहे. अशा वेळेला या मतदारसंघामध्ये असलेला महानगरपालिकेचा भाग आहे आणि ग्रामीण भाग आहे. या दोन्ही दृष्टिकोनातून जे विकासाचे मुद्दे आहेत हे वेगवेगळे आहेत. त्यांच्या दृष्टिकोनातून त्यांच्या अडचणी या वेगवेगळ्या आहेत. आता या सगळ्या अडचणी दूर करण्याच्या दृष्टिकोनातून गेली पंधरा वर्ष मी काम करतोय. अर्थातच वेगानं होणारे हे जे नागरीकरण आहे त्याच्यामुळे लोकांच्याही प्रायोरिटी बदलत जातात, त्या मतदारसंघाच्या प्रायोरिटी बदलत जातात. पण आजवर जे काम करू शकलो त्या कामाला लोकांच्या पुढे घेऊन जात असताना मनामध्ये अभिमान आहे. आज जे काम उभं राहिलेलं आहे भारतीय जनता पार्टी महायुतीच्या माध्यमातून, त्यामुळे ते लोकांच्याकडे घेऊन जात असताना लोकांच्या मनामध्ये सुद्धा समाधानाची भावना आहे. आणि काही विषय आणखीन असू शकतील ते करायचेत, पण आपल्याला या निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा जर विकास हवा असला तर महायुतीचं सरकार असलं पाहिजे, ही भावना केवळ कार्यकर्त्यांमध्ये नाही आहे, जनतेमध्ये देखील आहे आणि त्यामुळे लोकांचा अतिशय उत्कृष्ट असा प्रतिसाद मिळतोय.
अ, साहेब, आपण लगातार तीन वेळा आमदार झालात, चौथ्यांदा विजयाचा चौकार मारण्यासाठी तुम्ही या निवडणुकीमध्ये अ, उभे आहात, कसं वाटतंय?
खरं तर हे लोकांचं प्रेम आहे आणि मी म्हणू शकेन की भारतीय जनता पार्टीच्या सर्व नेतृत्वाचं पाठबळ आहे की ज्यामुळे आज हा जर माइलस्टोन असेल तर तो मी माइलस्टोन अचीव्ह करू शकतोय. ते एकट्याचं कोणाचं क्रेडिट असू शकत नाही. हा, माझे वडील रामशेठ ठाकूर साहेब यांच्या नेतृत्वाखाली काही अंशी राजकारणाचे धडे गिरवलेले आहेत. आज देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांचं नेतृत्व जग मान्य करतंय. माननीय देवेंद्रजी फडणवीस आपण पाहतोय कशा पद्धतीनं Maharashtra ला पुढे नेण्याचं काम करतात. आपल्या या रायगड जिल्ह्याचे माजी पालकमंत्री आणि आमचे पालक एका अर्थानं माननीय नामदार रवींद्र चव्हाण साहेब यांची कामाची शैली मी पाहतोय आणि हे पाहता मला असं जाणवतं की प्रत्येकाकडून घेण्यासारखं खूप काही आहे आणि त्यामुळे या संपूर्ण वाटचालीमध्ये माझी भूमिका सातत्यानं एका अर्थानं विद्यार्थ्याची राहिलेली आहे की जे चांगलं आहे ते आपण घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे या भावनेतून मी काम करत राहिलोय. त्यामुळे तीन टर्म झाल्या, चौथ्याला सामोरं जातोय. तर हे सगळं होत असताना अजूनही खूप काही करण्याजोगं आहे आणि ते करण्यासाठी आम्ही सगळेजण सज्ज आहोत.
अ, आपल्या विरोधामध्ये अ, बाळाराम पाटील जे आहेत ते शिट्टी चिन्हावरून निवडणूक लढत आहेत, तर दुसऱ्या बाजूला लीना गरड ज्या आहेत त्या अ, मशाल चिन्हावरून निवडणूक अ, लढत आहेत. काय सांगाल, महाविकास आघाडीची ही रणनीती आहे का आपल्याला शह देण्यासाठी?
महाविकास आघाडीची रणनीती काय आहे मला सांगता येणार नाही, पण महाविकास आघाडीचं परिणिती काय आहे, परिणाम काय आहे हे मी सांगू शकतो की महाविकास आघाडी म्हणून अडीच वर्ष यांना काम करण्याची संधी मिळाली आणि काँग्रेसचं सरकार तर दोन हजार चौदाच्या आधीपासून होतं, पण निर्णय घ्यायची क्षमता ही काँग्रेसच्या पुढाऱ्यांमध्ये नव्हती. म्हणजे एखादा निर्णय घ्यायचा आणि रिवर्स जायचं हेच सतत चालत राहिलं. हाच कित्ता उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री झाल्यानंतर केला. त्यांना यू टर्नचं सरकार असं त्यांच्याच अनेक लोकांनी लेबल दिलेलं होतं आणि त्यामुळे निर्णय घ्यायचा परत जायचं. जे निर्णय Devendra Fadnavis साहेब यांनी घेतले होते त्यांना स्थगिती देण्याचं काम त्यांनी केलं आणि त्यामुळे खऱ्या अर्थानं Maharashtra ची विकासाची भूक ही अडीच वर्ष मारली गेली आणि त्यामुळे आज या मतदारसंघामधली जनता महाविकास आघाडीचा अडीच वर्षाचा कारभार आणि महायुतीचा अडीच वर्षाचा कारभार याच्यातला फरक निश्चितपणानं करू शकते आणि त्यामुळे या मतदारसंघामध्ये उमेदवार म्हणून कोणी उभा राहू दे, पण या ठिकाणी निवडून येणार आहे जर तर तो विकासाचा दृष्टिकोन घेऊन पुढे जाणारा महायुतीचा उमेदवार निवडून येणार आहे. आणि मागं जर कोणी पडणार असेल तर लोकांना भूलथापा ज्यांनी दिल्या, लोकांना सातत्यानं या ठिकाणी लोकांना जो भरवसा दिला त्या भरवशाशी केलेला विश्वासघात असंच यांचं वर्णन केलं जाऊ शकतं आणि त्यामुळे लोक या उमेदवारांवरती विश्वास ठेवणार नाहीत. विकासाची भूक या मतदारसंघाची आहे आणि तो विकास महायुतीच्या माध्यमातून, भाजपच्या माध्यमातून झालेला लोकांनी पाहिलेला आहे. केंद्र सरकारच्या योजना, राज्य सरकारच्या योजना या आज मोदींच्या नेतृत्वाखालचं सरकार, शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालचं सरकार या ठिकाणी आणू शकलेलं आहे आणि त्यामुळे या योजना कायम राहिल्या पाहिजेत, विकासाचा हा प्रवाह कायम राहिला पाहिजे, तर इथून कमळ निवडून गेलं पाहिजे याबाबत लोकांची धारणा पक्की झालेली आहे.
अ, एका बाजूला पाहिलं तर पनवेलचा विकास होतोय, डांबरीकरणाचं कॉन्क्रिटीकरण होतोय, पण काही अंशी भागामध्ये पाण्याच्या समस्या आहेत. आधी खूप होत्या, आता कमी झाल्यात, पण अ, तरी काही अंशी आहेत. आमदार म्हणून आपण याचा कशा पद्धतीनं अ, पाठपुरावा केला?
मी आमदार झाल्यापासून पनवेल आणि परिसराच्या पाणी टंचाईच्या बाबतीमध्ये बोलतोय, पाठपुरावा करतोय. म्हणजे मला असं आठवतंय की मी दोन हजार नऊ सालाची निवडणूक लढवली होती आणि त्याच्यानंतर दिवाळी होती. तर निवडणूक लढवल्या लढवल्या म्हणजे रिझल्ट यायचा होता त्याच्या आधीपासून मी सिडकोच्याकडे फॉलोअप केलेला होता की तुम्ही कामोठ्याच्या पाण्याचं ऑडिट करा आणि तिथून हा सातत्यानं मुद्दा चालू राहिलेला आहे. कारण या परिसरामध्ये सिडको ही मुख्यतः पाणी पुरवठा करणारी एजन्सी झालेली आहे आणि त्यामुळे त्या सिडकोच्याकडून जो पाणी पुरवठा व्हायला पाहिजे तो योग्य पद्धतीनं होत नाही, या तक्रारी होत्या. महापालिका नंतर झाली दोन हजार सोळा साली, मग महापालिकेच्या माध्यमातून एक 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 सुविधा आम्ही हातामध्ये घेतल्या, पण पाण्याची सुविधा आम्ही हातात घेऊ शकलेलो नाही, कारण सिडकोच्याकडून यामध्ये अद्याप खूप काम करणं बाकी आहे की ज्याच्यामध्ये मूळ स्रोत सोर्समधून पाणी जे येतं ते स्रोत मध्ये कमतरता आहे, म्हणजे हेटवण्याचं पाणी पुरत नाही, एम जे पी च्याकडून एम I D सीकडून मिळणारं पाणी पुरत नाही, अशा पद्धतीची स्थिती आहे. म्हणून आम्ही म्हटलं की तुम्ही आधी स्रोत बळकटीकरण करा, त्याचबरोबरीनं हे जे डिस्ट्रीब्युशन सिस्टीम आहे त्याच्यावरती भर द्या. आता काल माननीय देवेंद्रजी पेणला आलेले होते, त्यांनी सांगितलं हेटवणे धरण, बाळगंगा धरण याची कामं पूर्ण केली जातील. आता आमचं सुदैव आहे की याचबरोबर एम जे पीच्या न्हावाशेवा टप्पा तीनच्या माध्यमातून आता जे कामाला सुरुवात झाली, खरं तर मध्ये महाविकास आघाडीच्या सरकारमुळे या कामाला डिले झाला, पण आता ते काम येणाऱ्या एप्रिलमध्ये पूर्ण होईल आणि जेव्हा ते पूर्ण होईल त्यावेळेला आज जिथे एकशे पाच एम एल डी पर्यंत पाणी मिळतं ते दोनशे वीस एम एल डी पर्यंत मिळेल. साधारणपणानं शंभर एम एल डी म्हणजे दहा कोटी लिटर पाणी रोज हे ॲडिशनल निर्माण होणार आहे आणि त्याच्यामुळे करंजाडे, पनवेल, कामोठा, कळंबोली, खारघर, तळोजा या सगळ्या परिसर आणि पनवेल महापालिका हद्दीतली ग्रामीण भागं या सगळ्याची पाण्याची गरज या येणाऱ्या पाच सात वर्षासाठी भागणार आहे. आणि मग त्याचबरोबर हेटवणे धरणाची क्षमता वाढ होईल, दोनशे पंच्याहत्तर एम एल डी पाणी तिथून मिळणार आहे. कोंढाणे धरण तेवढ्याला विकसित होईल, अडीचशे एम एल डी पाणी त्याच्यातून मिळणार आहे. आम्ही डोलवहाळ बंधारा आहे रोहा तालुक्यामध्ये, तिथून अतिरिक्त पाणी साडेपाचशे एम एल डी पेक्षा जास्त पाणी मिळणार आहे, त्याच्यामध्ये आमचं आरक्षण असावं अशी आम्ही मागणी केली. मला असं वाटतं की हे सगळ्या स्रोतामुळं येणाऱ्या सहा ते आठ महिन्यामध्ये पाण्याची समस्या या परिसराची हटणार
अ, नुकतीच आता लोकसभा निवडणूक झाली, अ, काहींनी फेक नॅरेटिव्ह करण्याचा प्रयत्न केला संविधानावरून. विधानसभा निवडणुकीमध्ये देखील असाच काही प्रकार तुम्हाला अ, म्हणजे लक्षात येतोय का? काय सांग?
आहे. खरं तर या संपूर्ण परिसरामध्ये Maharashtra मध्ये आपण म्हटलं तर एक पद्धतीनं महायुती सरकारच्या बाबतीमध्ये प्रचंड प्रमाणामध्ये खोटा गैरसमज पसरवला गेला, ज्याला आपण फेक नॅरेटिव्ह म्हणतो. तर असा गैरसमज पसरवण्याच्या पाठीमागचं धोरण काय असावं? मोदींचं सरकार पुन्हा सत्तेत येऊ नये हीच त्याच्या पाठीमागची प्रामुख्याने भूमिका होती. आणि दुसरं की Maharashtra मध्ये जे महाविकास आघाडीचं सरकार मध्ये सत्तेमध्ये आलेलं होतं, आपण पाहिलं की त्याच्यामध्ये अनिल देशमुख गृहमंत्री होते पण तुरुंगात गेले, नवाब मलिक तुरुंगामध्ये गेले. असे व्यक्ती सरकारमधले मंत्री तुरुंगात जात आहेत आणि भ्रष्टाचाराच्या साठी त्यांची वेगवेगळ्या पातळीवरती चौकशी सुरू आहे, काहींचे भ्रष्टाचार पुढच्या कालावधीमध्ये सिद्ध झाले. इतक्या मोठ्या प्रमाणावरती लूट चालू होती महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये की त्यांच्या तोंडाला रक्त लागलं आणि पुन्हा सत्ता आली पाहिजे, येणं केणं प्रकरणे आली पाहिजे, वाटेल त्या स्तराला जाऊ, खोटं बोलू आणि हिंसाचार घडवू, लोकांना या ठिकाणी त्यांची दिशाभूल करू पण सत्ता मिळू, या पद्धतीची धारणा महाविकास आघाडीच्या मध्ये झाली. आणि म्हणून त्यांनी समाजामध्ये राजकीय पक्षामार्फत आणि काही सामाजिक संघटनांना हाताशी धरून विष कालवण्याचं काम हे प्रचंड प्रमाणामध्ये केलं. खरं तर अशा प्रकारामध्ये कुठंतरी राजकारण करत असताना त्याच्यामध्ये पाचपोस ठेवला जातो, दुर्दैवानं तो ठेवला नाही आणि त्यामुळे Maharashtra मध्ये जातीभेद पसरवण्याचं काम हे यांच्यामार्फत झालेलं आहे. मोदीजी ज्यांनी दोन हजार चौदा साली सत्तेमध्ये आले तर सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंधरा पासून संविधान दिन साजरा करायला गेला, संविधान शिरोधार्य ठरवून त्यांनी कामाला सुरुवात केली. त्यांच्याविषयी नरेटिव्ह पसरवला गेला की मोदीजी पुन्हा सत्तेत आले बहुमतानं तर मोदीजी आरक्षण संपवतील, संविधान बदलतील. ज्यांनी संविधान आजपर्यंत अनेक वेळेला स्वतःच्या पक्षाच्या सोयीसाठी बदललं ते मोदीजींवरती आरोप करत होते. आरक्षण संपवण्याची भाषा इथून अमेरिकेमध्ये गेले राहुल गांधी, त्यांनी तिथे जाऊन केलेली आहे. तर लोकांच्या आता हे लक्षात आलंय की हे यांचा कावेबाजपणा आहे, खोटेपणा आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना निवडूनच येऊ नये म्हणून प्रयत्नरत असणारे आज बाबासाहेबांचं संविधान वाचवण्याच्या गोष्टी करतात. हे लोकांच्या लक्षात लोकसभेच्या वेळेला तितकंसं Maharashtra मध्ये आलं नाही, पण आता Maharashtra सावध झालंय आणि त्यामुळे या लोकांचे फेक नॅरेटिव्ह उधळून लावण्यामध्ये निश्चितपणानं जनता स्वतः दक्ष आहे. आम्ही त्याच्यामध्ये लोकांपर्यंत पोहोचू आणि हे फेक नरेटिव्ह उद्ध्वस्त करण्यामध्ये आम्ही यशस्वी.
अ, उद्या खारघरमध्ये अ, मोदी अ, साहेबांची अ, सभा आहे, अ, काय सांगाल?
मी आमच्या सर्व पनवेलकर जनतेला आवाहन करेन की आपण सगळ्यांनी या देशाचे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची विकासाची दृष्टी ही अनुभवण्यासाठी आपण या सभेला आलं पाहिजे. एकीकडे अटल सेतू झाला, त्यावेळेला मोदीजी बारा जानेवारीला रायगड जिल्ह्यात आलेले होते. त्याही वेळेला त्यांनी विकासाचं विजन मांडलं. जे एन पी टीचं चौथं पोर्ट त्याच्या भूमिपूजनासाठी मोदीजी आले होते, त्याच्या उद्घाटनासाठी सुद्धा मोदीजी आले. ते उद्घाटन त्यांनी विमानतळाचं भूमिपूजन जेव्हा केलं त्यावेळेला केले, तेव्हा मोदीजी इथे आलेले होते. त्यामुळे मोदीजी हे देशभरामध्ये फिरलेले आहेत, रा Maharashtra च्या प्रत्येक जिल्ह्या जिल्ह्यामध्ये ते फिरलेले आहेत आणि त्यामुळे मोदीजींना Maharashtra जसा कळतो तसा राष्ट्रीय स्तरावरच्या कुठल्याही नेत्याला तो कळत नाही. या परिसरामध्ये उद्याच्या काळामध्ये विकास कशा पद्धतीने होणार आहे यासाठी मोदीजी हे सातत्यानं दक्षपणानं काम करत राहतात. तर केंद्रीय स्तरावरती काम करताना प्रत्येक राज्यातल्या महत्त्वाच्या जिल्ह्यांमध्ये विकासाच्या दृष्टिकोनातून काय केलं पाहिजे याची जाण समज असलेला नेता म्हणून मोदीजींच्याकडे Maharashtra देश पाहतो आणि त्यामुळे मला खात्री आहे की उद्या ज्या वेळेला मोदीजी येतील हा विकासाचा हा जो कलाइडोस्कोप आहे हा निश्चितपणानं ह्या सर्वसामान्य इथल्या जनतेच्या पुढे ते मांडतील आणि एका वेगळ्या अनुभूतीनं इथला सर्वसामान्य नागरिक समृद्ध होईल आणि त्यामुळे मोदींची उद्याची सभा प्रचंड यशस्वी होईल याची मला खात्री आहे.
अ, साहेब, सध्या अ, कटेंगे तो बटेंगे, एक है तो सेफ है असे नारे दिले जात आहेत. अ, याकडे पॉझिटिव्हली पाहिलं देखील जाते, काय सांगाल?
खरं तर असं आहे की एका पद्धतीनं लोकसभा निवडणुकीमध्ये जे झालं ते आपण सगळ्यांनी मिळून पाहिलेलं आहे. कुठेतरी समाजामध्ये विद्वेष पसरवण्याचं काम सातत्यानं गेलं केलं गेलेलं आहे. मराठा समाजाला तुमच्या आरक्षणाविषयी अमुक पाहिजे तमुक पाहिजे अशी दिशाभूल त्यांची करणं, आदिवासी समाजाची दिशाभूल करणं. खरं तर मराठा समाजाला आरक्षण देवेंद्रजींनीच आधी दिलं होतं, आता एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली पुन्हा दिलेलं आहे. आदिवासी समाजाचा सन्मान मोदीजींच्या इतका कोणी करूच शकत नाही आणि मोदीजींनी पहिल्यांदा इच्छा व्यक्त केली आणि त्यानंतर महामहिम राष्ट्रपती म्हणून द्रौपदी मुर्मूजी यांची त्या निवड देशाच्या वतीनं केली गेलेली आहे. तर त्यांचा मोदीजी करत असे सन्मान, त्या निवडून आल्यावरती मोदीजी स्वतः त्यांना घरी भेटायला गेले, त्यांचं अभिष्टचिंतन केलं. आज ज्या पद्धतीनं द्रौपदी मुर्मूजी या आज देशाचं राष्ट्रपतीपद सांभाळताना ते राष्ट्रपतीपदाची आब, शान, मर्यादा ही एका वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवतायत. खरंच एक समाधान आहे की एक महिला आणि त्यात एक आदिवासी महिला, शिक्षक महिला हे या इतक्या पद्धतीनं या पदाला उंची देऊ शकतात, याचं खरंच मनापासून समाधान आहे.
आणि त्यामुळे आदिवासी समाज हा आता निश्चितपणानं इथे सोबत असणार आहे. त्याचबरोबरीनं जो मागासवर्गीय समाज आहे त्याला वेगळं करण्याचा प्रयत्न केला गेला, त्याला वेगळ्या पद्धतीनं खोटं नाटं सांगण्याचा प्रयत्न केला गेला आणि एकंदरीतच या देशावर ज्यांचं प्रेम आहे, त्या देशावरती ज्यांचं प्रेम आहे त्यांना वेगवेगळ्या पद्धतीनं तुमच्या विरोधात सरकार कसं आहे, तुमच्या विरोधात मोदीजी कसे आहेत हे सांगण्याचा प्रयत्न केला गेला आहे. आणि यातून फावतं कोणाचं, तर अशा शक्तींचं फावतं ज्या देशविघातक शक्ती आहेत, देशाचं वाटोळ लावण्यासाठी हे कुठेही मागे पुढे पाहणार नाहीत अशा शक्ती आहेत. तर अशा लोकांच्या नादी लागण्यापेक्षा एकत्र झालं पाहिजे. एक रहेंगे तो सेफ रहेंगे या दृष्टिकोनातून मोदीजींनी हे काम पुढे चालवलेलं आहे आणि मला खात्री आहे की मोदीजींच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत समाज एकत्र येईल, समाज सुरक्षित राहील.
अ, सध्या जर पाहिलं तर पनवेलचा झपाट्याने विकास होतोय. एका बाजूला पाहिलं तर एअरपोर्ट जे आहे ते आपल्या Panvel Vidhansabha मतदारसंघाच्या सानिध्यात आहे. अ, अ, तर अ, असं असलं तरी आपण पनवेलचे आमदार म्हणून येणाऱ्या काळात काय विजन पाहाल?
पनवेल आणि परिसराचा प्रचंड प्रमाणामध्ये विकास आजही होतोय आणि उद्या जर विमानतळ या ठिकाणी येतोय तर विमानतळाच्यामुळे मोठे उद्योग या ठिकाणी येतील. या परिसरामध्ये तळोजाला नव्या औद्योगिक वसाहत आली आहे. एक सेमीकंडक्टरचा ऐंशी हजार कोटीचा प्रकल्प त्या ठिकाणी येतोय. अनेक अन्य उद्योग त्या तिथे येणार आहेत. त्यामुळे प्रचंड प्रमाणामध्ये आमच्या परिसराचं येणाऱ्या कालावधीमध्ये औद्योगिकरण होईल, रोजगाराच्या नव्या संधी निर्माण होतील. या सगळ्यामध्ये माझा इथला स्थानिक तरुण असला पाहिजे, इथला बेरोजगार तरुण असला पाहिजे, इथला भूमिपुत्र असला पाहिजे, प्रकल्पग्रस्त असला पाहिजे, यासाठी माझा आग्रह आहे. आणि या दृष्टिकोनातून गेल्या वर्षी Maharashtra सरकारच्या वतीनं कौशल्य विद्यापीठाची स्थापना झाली आणि आता येणाऱ्या कालावधीमध्ये हे कौशल्य विद्यापीठ, खाजगी विद्यापीठ इथून प्रशिक्षण घेत इथला तरुण या परिसरामध्ये मानाचं स्थान मिळू शकतो, हा मला विश्वास आहे आणि त्याच्यासाठी मी काम करत राहणार आहे.
अ, धन्यवाद साहेब, आपण आलात, आपण आमच्या प्रश्नांची उत्तरे दिली, आ- आम्ही आपले आभारी आहोत.
धन्यवाद.
अ, कॅमेरामॅन अविनाश सूर्यवंशी सोबत मी सुशांत काळे, MahaMTB Panvel.